बरं का मुलांनो?
असता स्पर्श दोन प्रकारचे, चांगला आणि वाईट स्पर्श.
स्पर्श चांगला देतो तुम्हा प्रेम आणि आनंद मोठा. स्पर्श चांगला देतो तुम्हा प्रेम आणि आनंद मोठा.
वाईट स्पर्श मात्र करतो, वाईट स्पर्श मात्र करतो खोल जखमा आणि जा, खोल जखमा आणि जा.
म्हणूनच जर का कुणी वाईट स्पर्श केला, म्हणजेच स्पर्श एखाद्याचा नाही आवडला तर
नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. ठाम नाही म्हणा त्याला, चावा ओरडा धावा सांगा.
ठाम नाही म्हणा त्याला, चावा ओरडा धावा सांगा.
नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. ना म्हणजे नाही, ठाम नाही म्हणा. ना म्हणजे नाही, ठाम नाही म्हणा.
चा म्हणजे चावा, जोरात चावा. चा म्हणजे चावा, जोरात चावा.
ओ म्हणजे ओरडा, जोराने ओरडा. ओ म्हणजे ओरडा, जोराने ओरडा.
धा म्हणजे धावा, गर्दीकडे धावा. धा म्हणजे धावा, गर्दीकडे धावा.
सा म्हणजे सांगा, आई बाबांना सांगा. सा म्हणजे सांगा, आई बाबांना सांगा.
नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा,
मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा. नाचा ओ धासा मुलांनो, नाचा ओ धासा, मंत्र सुरक्षेचा लक्षात हा ठेवा.